नमस्कार, मी नाथाभाऊ शेवाळे, प्रदेशाध्यक्ष, जनता दल सेक्युलर महाराष्ट्र. जनता दल सेक्युलर हा महायुतीचा घटक पक्ष आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मी गेले आठ दिवस महाराष्ट्राचा दौरा केला. सोळा जिल्ह्यामध्ये आणि जवळपास पस्तीस विधानसभा मतदारसंघाच्या मध्ये मी प्रत्यक्ष पदाधिकारी, मतदार आणि कार्यकर्ते यांच्या प्रत्यक्ष भेट घेऊन महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केलेले आहे. महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये केलेले काम, लाड लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या वीज बिल माफी, रोजगार, आरोग्याबाबतच्या महत्त्वाच्या योजना, या सर्व गोष्टीमुळे महायुतीचं वातावरण राज्यामध्ये एकदम सकारात्मक आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळून महायुतीचे सरकार या राज्यामध्ये येणार आहे. जनता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय एच डी देवेगौडा साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्रातील जनता दलाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी आपल्याला करत आहे. धन्यवाद.
साहेब, आपण राज्यभर दौरा केला म्हटलात लोकसभेला आणि आता विधानसभेला आपण जनता दल सेक्युलर म्हणजे एक दर्पण धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, तो महायुतीला पाठिंबा देतोय. ह्याच्या अगोदर नव्हता दिला, महाविकास आघाडीसोबत तुम्ही होता, पण आता तुम्ही पाठिंबा देता. राज्यभर दौऱ्यानंतर दौरा केल्यानंतर आपल्याला काय अनुभव आला?
की लोकसभेला सुद्धा देश पातळीवरती जनता दल सेक्युलर हा एन डी ए बरोबर होता आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये बरोबरच होता. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्याच उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मागच्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फार मोठा बदल या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिसून येतोय. लोकसभेमध्ये जे काही वातावरण होतं त्यापेक्षाही आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला अत्यंत पूरक असं वातावरण आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महायुतीचीच पुन्हा सत्ता येईल असा मला विश्वास या ठिकाणी वाटतोय.
जनता दलाला केंद्रामध्ये मंत्रिपद दिलेलं आहे. भविष्यात म्हणजे आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जर महायुती सत्तेत आली तर आपल्याला एखादं महामंडळ किंवा एखादं ह्याचे मिळण्याची दाट शक्यता आहे का?
या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जनता दलाला काही जागा मिळाव्यात यासाठी देशाचे पंतप्रधान आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय एच डी देवेगौडा साहेब यांनी व भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय आणि राज्य नेतृत्वाबरोबर चर्चा केली, परंतु जागा वाटपामध्ये जनता दलाला जागा त्या त्या ठिकाणी मिळू शकल्या नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं जर सरकार आलं तर जनता दलाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये वाटा नक्की मिळेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. आणि तशा पद्धतीची चर्चा आदरणीय एच डी देवेगौडा साहेबांची या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबरोबर झालेली आहे. आणि जर महायुतीची सत्ता आल्याच्या नंतर या महाराष्ट्रातील जनता दलाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सत्तेमध्ये वाटा नक्की मिळेल असा मला विश्वास आहे.
महाराष्ट्रातील भाजपाचे मुख्य नेते जे देवेंद्र फडणवीस आहेत यांनी आपल्याबरोबर जवळजवळ तीन ते चार बैठका घेतल्या, त्यामध्ये तुम्हाला काय आश्वासन दिले आहे का की बाबा सत्ता आली तर आम्ही तुम्हाला काय देऊ?
त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की जागा वाटपामध्ये जनता दलाला आम्ही काही जागा देऊ शकलेलो नाही, परंतु जर महायुतीचं सरकार पुन्हा या राज्यामध्ये आलं तर जनता दलाला सत्तेमध्ये वाटा आम्ही देऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आमच्या शिष्टमंडळाला दिलेलं आहे.
सर, शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये जे तुमचं जनता दल पक्ष आहे त्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपण काय आवाहन कराल?
राज्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मी नम्र आवाहन करतो की देश पातळीवरती आपण एन डी एबरोबर आहोत. केंद्रामध्ये आदरणीय एच डी कुमारस्वामी साहेब हे केंद्रीय अवजड उद्योग खात्याचे आणि स्टील खात्याचे मंत्री आहेत. आपण सत्तेमध्ये आहोत आणि आदरणीय एच डी देवेगौडा साहेबांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करावे अशा पद्धतीचं आवाहन पत्राद्वारे केलेलं आहे. मी राज्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना नम्र आवाहन करतो की आदरणीय एच डी देवेगौडा साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार राज्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्यातील महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करावे अशा पद्धतीचं आवाहन या निमित्ताने मी करतो.
धन्यवाद.